नमस्कार मंडळी, मी प्रिया स्वागत करते तुमचं Priya's kitchen marathi. आज आपण पाहणार आहोत उन्हाळी वाळवणाची पुढची रेसिपी, जी आहे 1 किलोच्या प्रमाणात गव्हाची कुरडई कशी बनवायची. या ठिकाणी मी 1 किलो गहू घेतलेला आहे. गहू घेताना साधारण अशा पद्धतीने जो जाड गहू असेल ना तोच घ्या, जेणेकरून गव्हाचा चीक छान पडतो. बारीक एकदम गहू असेल ना त्याचा चीक एवढा खास पडत नाही. तर गहू छान असे निवडून घ्यायचे, त्याला पाण्याने 2-3 वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचे. त्याच्यानंतर अशा पद्धतीने डब्यामध्ये घालून भरपूर सारं पाणी घालायचं आणि हे पाणीचा डब्बा आपल्याला उन्हामध्ये ठेवायचा आहे. हे बघा, पहिल्या दिवशी जेव्हा सकाळी गहू घातले होते, संध्याकाळी बघितलं तर अशा पद्धतीने पाणी झालेलं आहे आपलं. तर ते पाणी आपण एकदा काढून टाकायचं, जेणेकरून आपल्या कुरडईचा असा आंबूस वास येत नाही गव्हाचा, किंवा कुरडई बनल्यानंतर ही आंबटसर लागत नाही, चांगली बनून तयार होते. तर बघा, दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी अशा पद्धतीने मी पाणी बदलून घेतलं आणि सलग हे डब्बा आपण उन्हामध्ये ठेवायचा आहे, जेणेकरून आपले गहू छान फुलायला मदत होते. हे बघा, अशा पद्धतीने आपला गहू 4 दिवसात छान असा भिजून तयार झालेला आहे. आता आपण तो वाटण्यासाठी घेणार आहोत, पण वाटण्या अगोदर स्वच्छ 2-3 पाण्याने गहू धुवून घ्यायचा, त्याच्यानंतरच वाटायला घेऊ. आता 1च किलो असल्यामुळे आपण मिक्सरमध्येच वाटणार आहोत. तर सुरुवातीला काय करायचं, गव्हामध्ये भरपूर प्रमाणात तांब असते, तर ती आपल्या हाताला आणि मिक्सरच्या भांड्याला चिटकून बसते. त्यामुळे गोड तेल आणि मीठ अशा पद्धतीने हाताला चोळून घ्यायचं. थोडे थोडे गहू घ्यायचे, त्यात थोडं थोडं पाणी टाकून अशा पद्धतीने मिक्सरला बारीकसर वाटून घ्यायचं. आता एका पातेल्यात पाणी घेतलं, आता त्या पाण्यामध्ये आपल्याला हे वाटलेलं वाटण घालायचं आहे. पाण्याचं असं काही प्रमाण नाही आहे, तुम्ही जितकं पाणी घ्याल तितकं आपलं चीक पांढरा शुभ्र होईल. त्यामुळे पाणी जास्त झालं तरी काळजी करायची नाही, फक्त पाणी कमी पडता कामा नये, जेणेकरून गहू आपला छान असा त्याच्यामध्ये बुडला जाईल एवढं पाणी घ्यायचं आणि छान चीक त्यामुळे पांढरा होतो. तर अशा पद्धतीने मी चीक हाताच्या सहाय्याने पिळून घेतला, त्याचा कोंडा बाजूला काढला, तो दुसऱ्या पातेल्यात ठेवला आणि त्या पातेल्यात पण मी 2 ते 3 ग्लास अशा पद्धतीने पाणी टाकलं होतं. तर व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने एकदम छान घट्ट असा हा आपल्याला पिळून घ्यायचा आहे. तर ह्या कोंड्याच्या तर कुणी कुणी पापड्या करतं, पण मी सध्या करणार नाही आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने होईल तेवढा संपूर्ण कोंडा आपण चिकातून काढून घ्यायचा. आता एका स्वच्छ डब्याला मी अशा पद्धतीने कॉटनचा कपडा बांधून घेतलेला आहे. त्यावरती एकदम सगळ्यात बारीक चाळणीने आपल्याला चीक गाळून घ्यायचा आहे. हवं तर तुम्ही चाळणीला सुद्धा मीठ आणि तेलाचं मिश्रण चोळून घेऊ शकता, जेणेकरून त्याला पण तांब चिटकणार नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने छान आपल्याला संपूर्ण चीक गाळून घ्यायचं आहे आणि ओढणीला अशा पद्धतीने हलवत राहायचं, जेणेकरून संपूर्ण चीक हा खाली पडेल. आणि हे बघा, वरतीही अशी पद्धतीने तांब येते.
आता खालील डब्यातल्या चिकात हे मिक्स न होऊ देता आल्हाद हाताने हे काढून घ्यायचं, छान एकदा पिळून घ्यायचं आणि बाजूला काढून घ्यायचं. तर बघा आपला गव्हाचा चीक छान पांढरा शुभ्र झालेला आहे. होईल तेवढं त्यात पाणी घातलं आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीने 6 ते 7 वेळा एक तुरटीचा खडा फिरून घेतला, जेणेकरून आपला चीक आणखी पांढरा येईल. आता रात्रभर एका बाजूला त्याला ठेवायचं आहे, जेणेकरून जिथे कुणी त्याला हलवणार नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी बघा आपल्या चिकाचं संपूर्ण पाणी अशा पद्धतीने वरती आलेलं आहे आणि चीक हा संपूर्ण खाली बसलेला आहे. तर चिकातून होईल तेवढं पाणी काढता येईल तेवढं पाणी काढायचं, ज्या एकदम हळूवारपणे एकदम आल्हाद पद्धतीने आपल्याला याच्यातलं पाणी काढायचं, जेणेकरून आपला चीक पण वाया जाणार नाही आणि पाणीही चिकात मिक्स होणार नाही. चिकात जर पाणी हे मिक्स झालं तर आपली कुरडई आंबट होऊ शकते आणि आपल्याला चीक बनवताना पाणी कुरडईला किती ठेवायचं याचा अंदाज येत नाही. तर हे बघा अशा पद्धतीने चीक खाली बसलेला आहे कॉर्नफ्लोअरच्या मिश्रणाप्रमाणे. आता हाताच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने आपण ही खळी फोडून घेणार आहोत. तर हे बघा अशा पद्धतीने हाताच्या सहाय्यानेच मी फोडून घेतली आणि छान असं एकजीव करून घेतलं. एकदम घट्टसर आपला चीक बनून तयार झाला, जास्त पाणी चिकात नाही. आता हा चीक पुन्हा एकदा तुम्ही पाणी घालून आणखी एका दिवसासाठीही ठेवू शकता, जेणेकरून आणखी पांढऱ्या शुभ्र कुरडया येतील. तर या ठिकाणी आपण आता चीक मोजून घ्यायचा आहे. कुठलेही एक भांडं ठरवा आणि त्या भांड्याने आपल्याला चीक मोजून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने चीक मोजला, भांड्याला थोडासा कमी एवढा चीक आलेला आहे. तर मग मी संपूर्ण भांडं भरून पाणी घालते. पाऊण ग्लास मी याच्यात पाणी वरती घातलेलं आहे. ते पाणी आपण साईडला काढून ठेवूया, जर गरज वाटली तर आपण हे गरम पाणी त्यात वापरणार आहोत, पण सहसा गरज पडत नाही, कारण जितका चीक भरला तितकं पाणी घेतलं तर कुरडई आपली एकदम परफेक्ट होते. आता गरजेप्रमाणे मीठ घातलं आणि पाणी आपण हे बघा पाऊण ग्लास जे वरती घातलं होतं ते पाणी साईडला काढून ठेवलं. एकदम अर्धा चमचा असं हे तेल घालायचं, ऑप्शनल आहे, नसेल तुम्हाला घालायचं नाही घातलं तरीसुद्धा चालणार आहे. तर अशा पद्धतीने चाटूच्या सहाय्याने किंवा लाटण्याच्या किंवा रवीच्या सहाय्याने तुम्ही हा चीक हटवून घेऊ शकता. तर हे बघा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे एका साईडला हटवत राहायचं आणि दुसऱ्या साईडने चीक हा आपल्याला सोडायचा आहे. तर ह्या प्रोसिजरसाठी आपल्याला 2 जणांची मदत लागते, जेणेकरून एक जण चीक टाकणार आणि दुसरा जण हा चीक हटवणार. तर बघा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे चीक एकदम हळूवार टाकायचा आहे. जेव्हा पाण्याला एकदम खळखळून उकळी येईल ना तेव्हाच आपल्याला ही प्रोसिजर करायची आहे. आता तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही याच्यामध्ये जिऱ्यांचाही वापर करू शकता, कारण आमच्या भागात कुरडईमध्ये जिरेही टाकले जातात, पण या ठिकाणी मी जिऱ्यांचा वापर केलेला नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला चीक छान असा तळापासून हलवायचा आहे, जेणेकरून कुठलीही गाठ चिकामध्ये तयार होणार नाही आणि आपला चीक छान बनून तयार होईल. तर हटवण्याची ही पद्धत मी जी तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे त्याच पद्धतीने आपल्याला चीक हटवायचा आहे. आणि आता चीक हटवून झाला, गाठी तयार झालेल्या नाही, गॅस कमीच ठेवायचा संपूर्ण प्रोसिजरमध्ये. तर अशा पद्धतीने पाण्याचा हात लावून आपल्याला चाटूचा किंवा पातेल्यात जो चिटकलेला आहे ना तो संपूर्ण चीक आपल्याला एका बाजूला करून घ्यायचा आहे, जेणेकरून मध्ये सगळा चीक करायचा आणि म्हणजे सगळा चीक आपला चोहोबाजूने एकसारखा हा शिजला जाईल. तर हे बघा, अशा पद्धतीने गार पाण्यात हात बुडवायचा आणि चीक असा छान दाबून आपल्याला ठेवायचा आहे, जेणेकरून चीक छान आपली वाफ लागते आणि चीक एकदम मस्त असा तयार होतो शिजून. तर अशा पद्धतीने हाताने छान चीक दाबून ठेवा, झाकण ठेवा आणि आपल्याला हा चीक शिजायला कमीत कमी 12 ते 15 मिनटं लागतात. तर आता गहू कमी असल्यामुळे, हा चीक कमी कमी असल्यामुळे आपल्याला टाईम कमी लागला. तुमचा जर चीक जास्त असेल त्या हिशोबाने तुम्हाला टाईम लागेल. पण हे बघा, अशा पद्धतीने व्हिडिओ दाखवत आहे त्या पद्धतीने पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचा आणि आपला चीक बघा कसा ट्रान्सपरंट झालेला आहे, एकदम काचेसारखा. तर असा चीक आपला झाला तर आपण समजून घ्यायचं की चीक हा शिजलेला आहे. चीक जर कच्चा राहिला तर तो आपल्या कुरड्या तुटतात. तर ओळखायची आणखी एक पद्धत, चीक शिजला आहे ते, तर अशा पद्धतीने पाण्यात हात बुडवायचा आणि चमच्याचा थोडासा चीक हातात गोळी करून घ्यायचा आणि हाताला चिटकला नाही तर आपला चीक शिजून तयार आहे. जर चिटकला तर आणखी 2 ते 3 मिनिटं तुम्ही तसाच गॅसवरती झाकून ठेवा. आता अशा पद्धतीच्या 3 ताटल्या आहेत, त्यातली कुठलीही तुम्ही कुरडईसाठी वापरू शकता. तर मी या ठिकाणी 2 ताटल्याने कुरड्या करून दाखवलेल्या आहेत. तुम्हाला हव्या त्या ताटलीने हव्या त्या आकाराच्या तुम्ही कुरड्या करू शकता. तर हे बघा, 1.5च वेळाची कुरडई घ्यायची, जेणेकरून ती मध्ये तळल्यानंतर मध्ये कच्ची राहत नाही आणि बनूनही छान होते. तर बारीक ताटलीने आणि जाड ताटलीनेही मी या ठिकाणी कुरड्या घालून घेतल्या. आता खाली तेल किंवा पाणी लावायची गरज पडत नाही. तर ह्या बारदाण्यावरती मी ह्या कुरड्या टाकलेल्या आहेत. तुम्ही कपड्यावरती किंवा प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगवरती टाकल्या तरीसुद्धा चालणार आहे. 2 दिवसाचं छान कडकडीत ऊन द्यायचं, आपल्या कुरड्या बनवून तयार आहे. हे बघा, आपल्या कुरड्या किती छान झालेल्या आहेत. तर उन्हात छान वाळवून घ्या, त्याच्यानंतरच डब्यात भरा, जेणेकरून आपल्या कुरड्या छान वर्ष दीड वर्ष ह्या टिकतात. तर यातल्या काही कुरड्या मी तुम्हाला तळूनही दाखवते. तर हे बघा, ह्या बारीक सोऱ्याने केलेल्या आणि ह्या जाड जाड ताटलीने केलेल्या दोन्ही कुरड्या तयार झालेल्या आहेत. तर हे बघा, तेल छान गरम झालं, कुरडई तेलात टाकली, बघा फुगून दुप्पट तिप्पट आपली कुरडई ही झालेली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशा पद्धतीने एकदा कुरड्या नक्की बनवून पहा, खूप छान होतात. न चुकता होणाऱ्या कुरड्याची रेसिपी कशी आहे नक्की कमेंट करा.